नमस्कार मित्रांनो, माझे नाव सायली रवींद्र होनाळे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेगाव आणि या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकरांची गोष्ट. या पुस्तकाला कमी नाही. या पुस्तकाची किंमत फक्त 100 रुपये. या पुस्तकातली मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही शांततेने ऐका. एका गावात एक बकरी राहत होती. त्या बकरीला तीन कोकरं होते. कोकरे थोडी मोठे झाले. ती बकरी त्यांना म्हणाली, या गावात चांगले गवत नाही, तुम्ही दुसऱ्या गावी राहायला जा. मग नाही का ते कोकरं नाही का वाटेने निघाले. वाटेने निघाले. पहिले कोकरू गेले आणि पहिल्या कोकराला एक नाही का गवतावाला दिसला. ते म्हणाला, दादा दादा, मला हे गवत द्या, याचे घर बांधीन आणि मजेत राहीन. मग नाही का त्या गवतावाल्याने नाही का त्याला ते गवत दिले आणि घरात मजेत राहिला. एका दिवशी एक लांडगा आला आणि लांडगा त्याला म्हणाले की नाही का, दार उघड, मला आत घे. लांडगा ते कोकरू म्हणाला, मी तुला आत घेणार नाही, दार उघडणार नाही. मग नाही का लांडगा म्हणाला की नाही का, मी इकडून एक धक्का मारेन, तिकडून एक धक्का मारेन, तुझे घर पाडून टाकेन. मग लांडग्याने त्याच्याचप्रमाणे तसंच केलं आणि मग नाही का त्याचे घर पाडून टाकले आणि त्याला खाऊन टाकले. मग दुसरे कोकरू पुढे गेले. त्याला एक नाही का एक लाकडावाला भेटला. लाकडावाला त्याला ते म्हणाला की दादा दादा, मला हे लाकडं द्या, मी याचे घर बांधीन आणि मजेत राहीन. लाकडावाल्याने नाही का त्याला लाकडं दिले आणि मग त्याचे घर बांधले आणि मग मजेत घरात राहू लागले. एका दिवशी लांडगा आला आणि लांडगा म्हणाला, दार उघड, मला आत घे. ते म्हणाला, मी तुला आत घेणार नाही, दार उघड. लांडगा म्हणाला, मी इकडून एक धक्का मारेन, तिकडून एक धक्का मारेन, तुझे घर पाडून टाकेन. मग लांडग्याने त्याचप्रमाणे केले. मग लांडगा नाही का गेला आणि मग त्याचे त्याला खाऊन टाकले. तिसरा कोकरू पुढे गेला. त्याला एक विटावाला भेटला. त्या विटावाल्याला ते म्हणाला, दादा दादा, मला घरात घ्या, दादा दादा, मला विटा द्या. ते म्हणाला. मग त्याने विटा दिला आणि ते म्हणाला, मी याचे घर बांधीन, विटाचे घर बांधीन आणि मजेत राहीन. मग त्याने नाही का विटा दिल्या आणि मग लांडग्याने त्याचे कोकराने नाही का त्याचे घर बांधले आणि मग घरात मजेत राहिला. एका दिवशी लांडगा आला आणि लांडगा म्हणाला, दार उघड कोकरू, मला आत घे. ते म्हणाला, मी तुला आत घेणार नाही, दार उघडणार. मग कोकरू म्हणाला, मी इकडून एक धक्का मारेन, तिकडून एक धक्का मारेन, तुझे घर पाडून टाकेन, घर तुझे पाडून टाकेन. आणि मग लांडग्याने नाही का मग नाही का त्याच्या माडीवर चढला आणि मग लांडगा म्हणाला की नाही का मग कोकरूने नाही का कोकराने नाही का मग गरम पाणी तापवायला दिले आणि नाही का तापवल्यानंतर नाही का ते नाही का त्याच्या खाली पडलं. तिकडून कोकरू खाली, तिकडून लांडगा खाली पडला आणि लांडगा नाही का मस्त जळायला होता. लांडग्याला नाही का त्याची शीख भेटली होती, म्हणून त्याच्यात कोणाचीच ते नाही का कोणालाच काही खात नव्हता आणि काहीच नव्हता. मग लांडगा तिकडून गेला.
आणि मग डबल लांडगा एका दिवशी म्हणाला, अरे, आता मला त्या एका कोकराने मस्त शीख दिली, आता मी कोणालाच असं खाणार नाही आणि काहीच करणार नाही. मग लांडगा म्हणाला की नाही, आता मला माझी शीख भेटली, आता मी कोणाच्याच वाटी जाणार नाही. मग नाही का लांडगा मस्त तिकडे गेला आणि एक कोकरू राहिलं होतं. ते म्हणाले, अरे, माझे दोन्ही भाऊ मेले. आणि मग ते म्हणाले, ते नाही का डबल नाही का ते डबल गावात गेले होते. आणि मग त्याच्या आईला म्हणाले, आई आई, हे बघ काय झाले, आम्ही नाही का गावात गेलो आणि एका लांडग्याने नाही का माझ्या दोन्ही भावाला खाऊन टाकले. आणि मग त्याची आई म्हणाली, तुम्ही तिघांनी सोबतच राहायचं होतं ना? ते म्हणाले, हो, तू पण मी नाही का काय. मग ते नाही का त्याची गोष्ट सांगू लागला, म्हणू लागला, आई आई, सांगू का तुला, मी नाही का गरम पाणी तापवायला ठेवले आणि ते लांडगा त्याच्यात पडला आणि ते कोणाचीच तसं काही करत नव्हता. मग नाही का त्याची आई हो, मग नाही का ते दोघं घरात राहू लागले. एका दिवशी नाही का बकरी मग निघाली होती आणि तिला नाही का तिचे नाही का दोन कोकरं सापडले होते, त्याला ते खाल्ले नव्हते, तिथंच ते होते. मग नाही का त्याने घरी आणले आणि तिसऱ्या कोकराला म्हणाले, तुझे मी नाही का दोन भाऊ घरी आणले. तिसरा लांडगा, तिसरा कोकरू इतका खुश झाला आणि मग नाही का ते तिसरं कोकरू नाही का मस्त ते तिघंही चांगले चांगले. मग त्या गावात चांगले गवत पण फुटले होते. मग ते तिन्ही कोकरे तिथं मस्त गवत खाऊ लागले होते, मस्त गवत खाऊ लागले होते. आणि मग नाही का त्यांनी गवत खाल्ले ते मग ते घरी आलते. घरी येऊन नाही का म्हणाले, चला आपण गवताच्या इथं जाऊन झोपूया. मग नाही का ते गवताच्या इथं झोपले होते आणि मग ते गवताच्या इथं झोपले. मग डबल घरी आले आणि त्याच्या आईने नाही का मस्तपैकी त्यांच्यासाठी मस्त घरी काय खायला केलं. मग त्यांनी नाही का ते खाऊन टाकले होते, मस्त खाल्लं होतं. आणि मग ते म्हणाले, चला आता आपण झोपूया. इथेच माझी गोष्ट संपली आहे. धन्यवाद.